नमस्कार. नवरात्रीतील पाचवा दिवस हा श्री ललिता पंचमी म्हणून साजरा केला जातो. अश्विन शुक्ल पंचमीला उपांग ललिता व्रत केले जाते. हे काम्य व्रत आहे. या दिवशी भक्त व्रत व पूजापाठ आवर्जून करतात. या दिवसाचे महत्त्व चला तर जाणून घेऊया. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी श्री ललिता देवी ही भांडा नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी प्रकट झाली होती. हा राक्षस कामदेवाच्या राखेने उत्पन्न झाला होता. या दिवशी भक्त षोडशोपचार विधीने श्री ललिता देवीचे पूजन करतात. ललिता देवीसह स्कंदमाता आणि महादेवांची शास्त्रानुसार पूजा केली जाते. अशी मान्यता आहे की या दिवशी देवीची आराधना केल्याने देवीची कृपा मिळते आणि जीवनात सुख, समृद्धी आणि शांतता नांदते. शक्तीची देवी श्री ललिता देवीचे पुराणात वर्णन आढळतं, ज्यानुसार पिता दक्षद्वारा अपमानित झाल्यावर जेव्हा दक्षपुत्री सती देवी आपले प्राण उत्सर्ग करते, तेव्हा शिव त्यांचे पार्थिव देह आपल्या खांद्यावर घेऊन चारी दिशेस फिरतात. ही महाविपत्ती बघून भगवान श्री विष्णू सुदर्शन चक्राने सतीच्या देहाला विभाजित करतात. त्यानंतर सतीला भगवान शंकरांच्या हृदयात स्थान मिळाले, ज्यामुळे तिचे नाव ललिता पडले. ललिता देवीचा प्रादुर्भाव तेव्हा होतो जेव्हा ब्रह्माद्वारा सोडण्यात आलेल्या चक्रामुळे पाताळ समाप्त होऊ लागतो. ही स्थिती बघून ऋषीमुनी घाबरू लागतात आणि संपूर्ण पृथ्वी हळूहळू जलमग्न होऊ लागते. तेव्हा सर्व ऋषी माता ललिता देवीची उपासना करू लागतात. त्यांच्या प्रार्थनेला प्रसन्न होऊन देवी प्रकट होते आणि हे विनाशकारी चक्र थांबवते. श्री ललिता देवीने पृथ्वीला, सृष्टीला पुन्हा नवजीवन प्राप्त करून दिले. देवी श्री ललिता ही सृष्टीचा विनाश झाल्यानंतर नवीन सृष्टी निर्माण करते. या ललिता पंचमीच्या दिवशी एखाद्या करंडकाचे झाकण हे तिचे प्रतीक मानून पूजेला घेतात. सकाळी आघाड्याच्या काडीने दंतधावन करतात. केळीचे खांब आणि फुलांची माळ यांनी देवीसाठी मखर बांधतात. त्यानंतर पूजा, नैवेद्य, आरती केली जाते. नैवेद्यासाठी लाडू, वडे, घारगे असे पदार्थ करतात. रात्री जागरण व कथाश्रवण करतात. दुसऱ्या दिवशी ललिता देवीचे विसर्जन करतात. या व्रतामुळे सुख समृद्धी प्राप्त होते, इच्छापूर्ती होते असे मानले जाते. देवी ललिता ही दहा महाविद्यांपैकी एक मानली जाते. यंदा सव्वीस सप्टेंबर रोजी पंचमी आहे. ललिता पंचमी हे व्रत धनप्राप्ती, विद्याप्राप्ती तसेच सर्व इच्छापूर्ती होण्यासाठी केले जाते. या दिवशी ललिता सहस्त्रनामाचे पठण करावे. यामुळे देवीची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहील. घरात सुखशांती आणि समृद्धी नांदेल. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.